हाय, नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भाऊ बहिणींना. ए, कपडे घाल, पळ.
शर्ट आण.
पळावर कपडे घाल आणि मग ये.
शर्ट आण बाबा.
तर भाऊ बहिणीनं, आज माहेरात हाय एन्जॉय तुमच्या पूनम ताईचा आणि फुल एन्जॉय आहे. मस्त मस्त. माझी आई बसली तिथं. माझी आई, जिला मी माता माऊली आणि दुनिया दावली अशी म्हणती, ती माझी आई तिथं बसली तिथं. आणि मी कधी कधी तिला बोलत बिलय असती, ती माझी आई तिथं बसली तिथं. लेक आली, लेकीला हिता गुजाचं इचरा ना काय काय झालं काय नाही झालं, ती तिनं इचराय पाहिजे, पण तिनं विचारलं नाही. नाही इचरू दी, नका इचरू दी. बसली इथं. कुठं बसली मी? दारात बसली, दारात. हे काय इथं मी नियोजन केलंय राहायचं. ही जी शेड दिसतंय का हो का तुम्हाला? म्हणलं आपण इथंच राहायचं. आता मी खाणार ह्यांच्या मुंडक्या बसून. ह्यांना सुट्टी देती वय? सुट्टी देणाऱ्यातली मी नाही. भाऊ बहिणींना सुट्टी देणाऱ्यातली मी नाही. ती ढिबरी योगी योगे.
काय झालं, काय झालं?
इकडे.
आता ग. आता ग.
अयो.
आली का काय हिला पोरीला?
काय झालं ग?
बाकी अचानक.
कपडे घालून ये, कपडे घालून ये. मामांना, मावशांना, काकांना बोलायचं.
शर्ट घालून.
तर सगळी बसल्यात हो का? सगळी आहेत सगळी. टकला आल्यापासून बोलला नाही राजा, पण नाही बोलला, पण आपण बोललो, आपण बहिणी आहेत, असू द्या. बोलला, परत बोलला 2 तासानं. जरा काय होतंय माहितीये का, त्याच्या बी पितूर बसतोय, पितूर, चेंड्या गोट्या, चेंड्या गोट्या. 2 तास त्याच्या संग बोलत होतो, तवा जाऊन कुठं बोलला टाकल्या. असू द्या, बोलू द्या. आव्या गेलाय बाजार आणायला, त्याच्याकडे बी बघायचंय मला. तो लय घेत होता मेवण्याची साईट, पण त्याच्याकडे बघायचंय. पण कामाला गेलता ना आज, त्याच्यामुळे मी काय बोलली नाही. कामाला गेलता, नको म्हणलं आल्या आल्या ताव काढायला त्याच्यावर, त्याच्यामुळं मी शांतच आहे. आणि माझ्या शांततेचा अंत पाहू नाही कुणी.
असं मला वाटतं. ए योगे, स्टँड तरी दे लके. लके योगे, तू बहीण आहे ना माझी लहान धाकटी, सांग ना त्या उसावालीला अकोला.
शर्टान शर्टान घरात ना पळ.
जा सदरान. अगं बाळ माझं शियान आहे ग बाळ. बाळा बाळा सदरान, बाळा सदरा घाल.
नाही ऐकायचं. मी सांगते बाळा.
अगं बाळ माझं सदरा घालाय चाललं. बाळू आ बाळा सदरा घालून ये, आंगड घालून ये, टकूच घालून ये.
पिलीला इथं सांग बरं काही आहे.
पिले इकडे जाऊ नको. जवा भेट मी कोणच्या तरी गुन्ह्यात, मला अटक करावं वर कुट्यात. जवा भेटल कोणच्या बी गुन्ह्यात, मला अटक करावं वर कुट्यात. मायारात आली मी आता.
तुला ठोक टाकीन मग आता. आगाऊपणा बंद कर.
तर जाऊन दे आता, लय नाही बोलत. बोलल्यावर तोंड दिसतं बाय माझं एकतर, आणि तोंड नाही शान, तोंड बोलल्याशिवाय राहत नाही माझं. मायरो काय झालं?
शर्ट घातला म्हणून रडायला.
ये इकडे चल. येवगे कुठे गेली? येवगे इकडे ये ये, चल चल. पिया काय करते?
कपडेच नको वाटते त्या अंगात.
पिया आपली बाटली घेऊन ये बाय पाण्याची. बसलो इथं बाहेर माहेरच्या घरी. हाय का आईच्या तोंडात निघतो का सबूत? सबूत निघतोय का बघा.
अगं काय बोलू पुन्हा उकाड्यात आले बसली
हा
भिजली आणखी.
भिजली म्हणती ती, पाणी घेतलं अंगाव म्हणती.
घामाने भिजली, पाणी कशाने भिजले?
आवाज बंद कर बाळा, मारलं नाही तुला इकडे.
बालो ए बालो ये ना इकलं बालो. पिया लावली बाटली भरून आणायला.
आवाज लय वाढतोय काय? मग खोका टाकीन एक खरंच.
कवा कवा काय होतं भाऊ बहिणीनं, माझं डोक्यात फिट बसल्यावर असंच दौरं पडत्यात मला. वरडायचं, आरडायचं, रडायचं, पडायचं. हा समजून घ्या जरा. होत कधी कधी येड्यावानी, म्हणून तर डायलॉग बोलू बोलू फेमस केलेत मी, म्हणून मी लय येड्यावानी करते. ही काय अशी माणसं घरातली गद्दार भेटल्यावर येड्यावानीच करावं लागतं या. गद्दार की दुनिया. ए ढेरे, ए ढेरे, इकडे या. तू इकडे या म्हणते मी. बघितलं का कशी कशी आहे बघितलं ना? हा बहीण एवढी हाका मारती पण गेली का नाही? मग अशी आहे बहन. भन बघा, भन गेली निघून.
तुम्हाला काय नाही आणलं मी टेन्शन मध्ये. चटण्या नाही आणल्या, लोणचं नाही आणलं, काय नाही आणलं.
देवी सुद्धा नाही आली.
तुला मारलंय का?
देवीला तर तिथंच माझ्याच घरी राहणार आहेत तिकडं.
मोकळ्यात रडायला काय झालंय?
मला फोन तरी केला.
अगं मी टेन्शन मध्ये आली निघून, तुला फोन करायला, तुला काय आणायचं काय नाही.
आवाज काय झालंय मोकळ्यात रडायला?
हा
आवाज बंद कर.
मायरो ये इकडे चल.
जा जा बाहेर आता.
दिना तिला कोणचा सरदा पाहिजे ती
काय पाहिजे सांग ना की.
सांग, सांग काय पाहिजे तू सांग. मग काय पाहिजे तुला सांग. गप गप. तका पोरगी लागली रडायला, लय येड्यावानी करते ती पोरगी बी.
कुठला संत्रा पाहिजे सांग की. का गं वरडायला लावतीय?
फटाकडे कोणाची वाजायला लागली.
मी जाऊन कशी ना तिकडं यायचं नाही परत माझ्या मागं.
तर आज बेत काहीतरी बनवायचे ती वाटतं, पण अजून काय बनवलं नाही. पण बघू आता काय बनवते ते बेत. अजून तर काय बेताचं काय कुठं वास काय म्हणतात, कुठं दूर दूर तर कुठं तयारी दिसा नाही मला बेताची.
मायरीला अजिबात नाही काय द्यायला.
बेताची तयारी म्हणते ती बनवू बनवू निसता म्हणते ती, मग 11 वाजता बनवत्यात का उद्या सकाळ बनवत्यात ही नाही सांगू शकत.
येड्यानं तुला कुठला घालायचा आहे
<laughs>
परत बोलायचं ना.
निसती म्हणते ती बनवू बनवू बेत बनवू बेत बनवू, पण आता 10 वाजत आले पण अजून कोणाच्या बेताची तयारी नाही. 8, 9, 10 वाजत आले ते आता. आपण नुसतं ऐकायचं ह्या कानाने, ह्या कानाने सोडून द्यायचं.
घरी सकाळचा तुला संत्रा आवाज बंद कर, नाहीतर
आता मस्त म्हणलं या की आपल्याला आपलं आपलं वेगळं करून खायचं, ह्यांचं नाही काय खायचं आपल्याला. आणि कशाला आपल्याला त्रास नाही द्यायचा भाऊ बहिणीनं कोणाला, खरं सांगायचं म्हणल्यावर काय करायचंय, ज्याचं त्याचं कष्टाने जिती करून खाऊ पडतं.
गप्पा केला तिने.
जेवली का? हा तू मग काय करते? पाणी.
पाणी बाटल्या भरल्या.
मी म्हणलं भूक लागली काय? तिला बी सकाळी काय खाल्लं नव्हतं काय नव्हतं, तशीच आणली. आजारी आहे ना पिया, तिला सर्दी खोकला थंडी ताप, बळच आली गाडी बसून. तिला गाडी बसायचं सकट अवसान नव्हतं, बळच आली या. चक्कर यायची तिला गाडी बसली तवा, बळच आणली मी बळच. राग ते आता दोन तर तिथंच आहे त्या.
केला माग लागला.
ते भेते ते बापाला, ही बी भीती बापाला, तसं काय नाही. पण मी जबरदस्तीनं बसवून आणली, दुखत होतं तिचं म्हणून. म्हणलं दवाखाना फिवाखान्यात नेईन, तिथं कोण बघायचं म्हणून आणले. आता तिचं तास आणि तीन बुडावले तर पैसे भरले तर मी काल तासाला. तिला इचरा की,
हं?
तिला म्हणलं आता तुला साळत हिथं जायचंय तर नको म्हणतीये. होय जाते नाही तर साळत? हा
राहते इथं ते.
होय
का माझ्या
करमायचं नाही, सवय लागली.
मग तू जा, मी नाही यायची. राहावा मग तुमचं तुम्ही तिकडं, माझी मी राहीन इथं. पण मी निर्णय घेतलाय आता मला यायचं नाही.
होय बिस्किट.
12 वाजेपर्यंत लसूण सोल आणि 1 वाजता कांदा काप.
लसूण पण नाही घरात, भावाची वाट बघत आहे मी कवा येतात ते.
नाही तीच म्हणलं. ननंदा आल्या त्या घरी, ननंदा, ननंदांचा पाहुणचार उद्या सकाळ व्हायचाय, आज नाही. ननंदा, ननंदांचा जोरदार पाहुणचार उद्या सकाळ. आता एक तर ननंदी कालच आली होती ननंदी,
ननंदा नाही त्या, ननंदी ना
ननंदी कालच आली एक ननंदी, पण काय माहिती विचारलं का नाही कुणी ननंदीला.
मला ननंद्या नाही त्या, मला नंदा आहे त्या.
ननंद्याच
मला ननंद्या नाही त्या, नंद्या आहे त्या.
ननंद्यांचा पाहुणचार बरा जोरदार. हे काय आल्या सदरा घेऊन. घाला की मग अंगात, कोणाची वाट बघता, घाला
का रडत होता हो मॅडम?
कपडे दुसरे घातले म्हणून.
घाला घाला पटापटा घाला, घाला लवकर.
धरा.
गाडी आहे भाऊ बहिणींनो, माझं काय तुमची पूनमताई घडीत तिथं तर घडीत तिथं. आता पहिल्यासारखं दिवस राहिलं नाही तर कुणाचा सासरवस काढायचं, कुणाचा हाल काढायचं.
नाहीतर ह्या का टोपी लावायला होती या जोड. हा गाड
ही काय गाडी आपली मंजुळा, मंजुळा घ्यायची निघायचं आपलं. वाट बघत नाही कुणाची, कुणी यावं आणि कुणी जावं
जो बाळा तुला झोपायचं ना पिले.
आणि कुणाचा त्रास काढून राहावं.
फ्रीज मध्ये ठेवले बाटली, फ्रीज मध्ये बाटली ठेवली का बरं?
तुझे पप्पा आखूचे
आता तिकडं कसं आहे भाऊ बहिणीनो, अका पोरगीला आहे ना आल्यापासून फॅनला लावून ठेवली, बसावली फॅनच्या उशाला, उशाला फॅन आणि बैठकीला.
कुठं चालली का हा टोप हा इकडं लाव का मला बाळाचं. माझं बाळ लय गुणवंत आहे.
तिच्याकडे देऊ नका, येऊ दे तिला येऊ हे काढ.
बाळा कशाची टुपर ती?
या किती लाव चल.
पप्पाला त्यांच्या नाईट नाही ते
हो किती नाही ते सारखं झालं.
नाईट आलेले आहेत त्यांना नाईट
लाव
अगं देवा धर्माचं काय बघायचं
अगं माझ्या डोळ्याच थोडस.
केले होते की उपास पण नाही आले.
नाही, ती काहीतरी असेल बघायचं.
इन्फेक्शन शरीरात परत ती गचकरण बी नाही.
हा हुशार ग माझं पिल्लू. हा बराबर लावलं का नाही त्यांना?
त्या स्पेशल दवाखान्यात असल्या जायचं.
अहो केलं की सगळं, पण ते परत आलं
मग
ओके.
सगळं गेलेलं. तुम्हाला सांगते 2-2 हजार रुपये जाते तर एका टायमिंगला दवाखान्यात.
असं
हात धुवून दोन इतक्याचा पिशवी भरूनच औषध आणि गोळ्या साबणा पण.
हा साबणा बी असतात ती, जंतू ही असतात ना ती.
पिंकेचा हात धुवा.
हात धु बाळा परत आहे कांदा
काय लसूण सोलते काय? आणि लसूण सोलते मी असला लसूण.
लसूण येतोय थांबा.
ती काय आहे मग पिशवीत?
लसणाचा पाला दिसतोय लसूण ते पण हे झालं.
पाला सुद्धा फेकायचा जेव्हा बघ पिशवीत कॅरी बॅगेत ठेवलाय सासून.
बघ ना, मग त्याला तर खरी सुगरण म्हणत्यात, संसारवाई गरटीन
नाही, तीनच कांदा आहे म्हणून फेकून द्यायचं आता त्यातलं.
असं वय.
कांदा आहेत का लसूण?
लसूण नाही,
पुन्हा साबण लावताय. लय जोडव्याच्या पायाला काय झालंय, नाईट्यासारखं झालंय, लय दुखतंय, खाजावतंय इतकं.
अगं मला अंगठ्याला झालत, अंगठ्या घातलेल्या हातात मी काढून टाक उन्हाळ्यात.
का बरं असं कधीच नाही होत, पण कधीच होत नाही ह्या वेळेस.
उन्हाळ्यात होतं.
वल्ली म्हणजे असं उन्हाळा यंदाचा ज्यादा होता, मग
होय ना?
मायरीच्या पप्पाला बी अंगठीच झाले पण त्यांना नाही टांग
मी काढून टाकले सगळे अंगठ्या फिंगट्या,
खजा खजा नाही, तसंच झालंय नाईट्यासारखं, नुसतं खरा खरा खाजावतंय, लय खाजावतंय, लय बेमाप सांग कसं.
खाजवतय होय ना,
उन्हाळ्याने झालंय. ए तक्ती बसली साबण उडवत.
त्यांना बी आहे का?
बाळा हात धुवून या,
तिला हात पाय म्हणले की ते साबणा उडवत बसती मायरी.
हात धुवून या नुसता त्या क्रीमचा.
तिला पाण्याकडे लावायचं लय भ्या वाटतं त्या मायरीला. टाकी खाली
माहेरात निश्चितीने नाही राहत भाऊ बहिणीनं मी, पण यंदा लय मी डिसिजन घेतलाय राहायचा.
भवानी
दोन दिवस.
तसं तर योगी मला ढेबरी मला म्हणती चल बघू आता उद्या, उद्या कवा कवा ग
नाही, सोमवारी माझं ते बँकेतलं काम झाल्यावर जाऊन बघायचं ना बँकेत काय झालं काय नाही.
बघू, तिच्या माग लपटून जाते. जगायचं कुठं तरी हिथं चार तिथं काय करत नाही, हिथं बांधायचं की तुम्ही राज्य करताल म्हणजे मी जाते बांधून.
आता इथं बंगला बांधायचं काय झालं?
आता एकाच्या परपंचासाठी झटली तिथं 16-17 वर्षे, तिथं बंगला फिंगला बांधला त्याने, त्याचं काम झालं की हो लांब. आता ह्यांच्या इथं बांधती बंगला फिंगला, म्हणजे ह्यांनी बी काम होस तर गुंजू गुंजू करावं आणि टाकावी एखादी लातन, म्हणायचं चला निघा आता तुमचं संपलं काम, असंच नाही तर काय. होय
कशाला करतोय आम्ही तसं?
मग काय
देऊ काय बंगला बांधून ह्यांना?
काय की आवेला एक रागेला एक.
हा नाव घेतेल का शिव्या देतेल? हा
पुढचं पुढं.
नाही बघू भाऊ बहिणीनं मी निर्णय घेतलाय बरं का, तसा तर हिथंच राहायचा, पण बघू आता.
पण आमच्या इकडं जरा उन्हाचं लय उकाडतं, सवय लागूस तर आपलं घ्यायचं सहन करून.
काय नाही आम्ही जावं असं कुठं बी निघून राहू कुठं तरी कोणाच्या तरी वावरात खाय बशी. होय का
मग काय तर
तू नाही राहायची होय?
मी नाही बाय, मी कामावून सुट्टी काढून आले चराट ह्याची काम
नाही आता योगिताने मनाव घेतलंय, आता मीच आली इथं, मलाच यावं लागलं.
आता जायचं
आता योगिताने मनाव घेतलंय, आता नवऱ्याचं घर सोडायचं नाही.
मग काय तर
पण म्या मनाव घेतलंय की नवऱ्याचं घर सोडायचं,
बाळा हात धु, हात धु, साबण साबण खेळू नको.
असा झालेला आहे खेळ, असा झालेला आहे,
उलटा.
उलटा झालाय खेळ.
बिया करमतंय का?
तिला लागली हॉस्टेलची सवय, एकटं एकटं बसायची. होय.
उद्या सकाळ तर कसलं सुद्धा करमणार नाही.
करमतंय?
लय करा.
खरं.
लय करमतय. बळत तो का जोर टाकून म्हणली लय करमतय. बळच हाय का?
आता करमतंय की.
लय करमतय म्हणल्यावरच ओळखून घेतलं मी. बळच म्हणली ती, लय करमतय. मग असा खेळ हाय.
कसं आलं नाही ग?
तो तोंड बघितलं का?
लय करमतय, ऐकलं का? लय करमतय पियाला, लय करमतय इथं, म्हणूनच जायचं नाही. हाय ना पिया? लय करमतय ना आबाळा एवढं, म्हणूनच जायचं नाही.
काय आहे बघ.